नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी दादा सुखाने.
काय करतोय?
पुढील 24 तासातील हवामान अंदाज देताना आज दुपारी पाहता दुपारचं वातावरण फारच कडक होतं महाराष्ट्र कर्नाटकमध्ये आणि काहीसं संताप म्हणजे तापमानात फरक पडलेला होता, तापमान वाढ झालेली होती.
कुठं
पण पावसाचाही कुठेही ढगाळ हवामान होतं, पण ढगाळ हवामानाच्यामुळं कुठं पाऊस पडण्याची शक्यता नव्हती. असे उंचावरचे ढग होते, काहीसं खालच्या मध्यम पातळीवरचे ढग होते, पण पावसाचे ढग नव्हते. हवेची परिस्थिती पाहायला गेलं तर हवेची परिस्थिती महाराष्ट्राच्या उत्तर साईडून एक द्रोणी स्थिती होती, त्याच पण साईडला काहीशा ढगाचे स्थिती पण बऱ्यापैकी होती. तर पुढचं पाहता पुढं आज सायंकाळी पाहता सायंकाळी एक बेळगाव आणि इकडे खाली मंगलोर वगैरे ह्या साईडला पश्चिमेकडून वारे समुद्राकडून येताले दिसत आहेत. त्यामुळं आज रात्रीतून सांगली, हुबळी, बेळगाव, सोलापूर ह्या साईडला क्वचित म्हणजे धुकेही पडणार आहे. आणि पहाटे पहाटे उत्तरेकडून कोरडे वारे आल्यामुळे त्या धुक्यातून थोडीशी थंडीचा प्रभावसुद्धा जाणवणार आहे. म्हणजे धुके थंडी ही दोन्ही संमिश्र येणार आहे. पावसाचं कुठं अजून लवलेश म्हणजे शक्यता नाही आहे, पण रात्रीतून धुके पडणार आहे, थंडीही जाणवणार असं वाटत आहे. इकडे अरबी समुद्रात तळाशी एक खास लहानसा म्हणजे कमी दाब दिसत आहे. कमी दाब नाही, ढगांची परिस्थिती दिसत आहे. त्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर त्या साईडला क्वचित पावसाची ढग निर्माण होईल. इकडे नागपूरच्या पूर्वेस कोरबा म्हणजे महाराष्ट्र सोडून पूर्वेस थोडंसं ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वाटत आहे. ते दक्षिण साईडला कोयंबतूर साईडला परत मंगळूर केरळ साईडला सुद्धा थोडीशी पावसाची ढग वाटत आहेत. त्यातूनच धुक्यांचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रापर्यंत कर्नाटकपर्यंत येत आहे. तापमानचा विचार करायला गेला तर तापमान काहीसा बऱ्यापैकी उतरलेलं नाही आहे, पण थोडंसं तापमान आज 17 सेल्सिअस 12 14 हे उत्तर मध्य पश्चिम भागातून तापमान दिसणार आहे आणि उत्तर भागातून पाहायला गेलं तर थोडंसं गारवा जाणवेल. म्हणजेच काय, निम्मा भाग पूर्व साईडचा महाराष्ट्राचा पूर्व कर्नाटक पूर्व भाग तापमान जास्त असेल आणि पश्चिम भाग कमी असेल. रात्रीतून सर्वत्र धुके पडण्यापेक्षा धुके पडेल म्हणण्यापेक्षा सांगली, सोलापूर आणि हुबळी, बेळगाव ह्या साईडलाच धुके पडेल असं वाटत आहे. धन्यवाद.